शाहुवाडी तालुक्यातील कापशीचे ग्रामसेवक प्रकाश कोळेकर हे विविध योजनांच्या लाभार्थ्यांकडे पैशाची मागणी करतात. इंदिरा आवास योजनेच्या कामासाठी सुद्धा लाभार्थ्यांकडून ते पैशांची मागणी करत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. शाहुवाडी तालुक्यात कापशी गावात रमाई योजना, इंदिरा आवास अशा विविध योजनांमधून 39 घरकुलं मंजूर झाली आहेत. त्यांचा पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यांवर जमा झालाय. पुढील हप्ता मागण्यासाठी लाभार्थी ग्रामपंचायत कार्यालयात गेले असता ग्रामसेवकांना पैसे दिल्याशिवाय पुढील कारवाई होणार नसल्याचं सांगितलं. त्यामुळे लाभार्थ्यांनी वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधींकडे वारंवार तक्रार केली. मात्र कारवाई होत नसल्यानं लाभार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे निवेदन दिलंय. कोळेकर यांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनात केली आहे. यावेळी जितेंद्र गायकवाड, भास्कर गायकवाड, ताराबाई मोहिते, दत्तात्रय लुगडे उपस्थित होते. दरम्यान आपण कोणत्याही लाभार्थ्याकडे पैशाची मागणी केलेली नाही असा खुलासा ग्रामसेवक प्रकाश कोळेकर यांनी केलाय.